हे जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांना वाटलं की तो वेदांता फॉक्सकॉनवाले कॉन्ट्रॅक्टर आहेत, तरी सांगितलं तो वेदांतावाले येणार आहे, चार लाख कोटी घेऊन येणार आहे. मला काही कळलंच नाही. म्हणजे एक तर वेदांता फॉक्सकॉन आपण प्रयत्न करतो की चला तुम्ही पण आणा, काही हरकत नाही, पूर्ण श्रेय घ्या, तुम्ही घ्यायचं तेवढं श्रेय घ्या, पण आकडे तरी नीट सांगा. वेदांता फॉक्सकॉन काय बनवणार? सेमी कंडक्टरची बनवणार होतं. मग पुढे किती लाख कोटीची गुंतवणूक येणार होती? पावणे दोन लाख कोटीची गुंतवणूक येणार होती. वेदांता फॉक्सकॉन सोबत अनेक वेगळे वेगळे छोटे मोठे एकशे साठ क्लस्टर इंडस्ट्रीज येणार होत्या. तळेगावमध्ये आपण आणणार होतो. आणि हेच सगळं करत असताना एक लाख तरुण तरुणींना आपल्या महाराष्ट्रामध्ये रोजगार मिळाला असता, भूमिपुत्रांना तिथे रोजगार मिळाला असता. पण सरकार बदललं आणि मग हे सरकार बदलल्यानंतर जसं आपल्याशी धोका झाला, आपल्याशी गद्दारी झाली, तसं महाराष्ट्राबरोबर गद्दारी व्हायला लागली. आणि ह्या सरकारनी तो वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प जो आहे तो पाठवला कुठे हो? गुजरातला पाठवला. बल्क ड्रग पार्क आपण रोह्यामध्ये आणणार होतो. तसंच हे बल्क ड्रग पार्क असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, या दोन्ही पार्कमध्ये छोट्या मोठ्या इंडस्ट्रीज वेगळ्या वेगळ्या आपल्या इथे आल्या असत्या. इथे देखील तीस ते चाळीस हजार नोकरी आपण सहज उपलब्ध करून दिलो, देऊ शकलो असतो. रोह्यामध्ये बल्क ड्रग पार्क, छत्रपती संभाजीनगरच्या जवळ आपण मेडिकल डिव्हाइस पार्क, नागपूर जवळ आपण मिहानमध्ये एअरबस टाटा मागितलं होतं, solar energy equipment park, renewable energy equipment park, textile park, हे सगळं उचललं आणि पाठवलं त्यांनी गुजरातला. गुजरातशी माझं काही वैर नाहीये, गुजरातशी माझं काही भांडण नाहीये, वैयक्तिक वाद मुळीच नाहीये. माझी हीच भूमिका नेहमी राहिलेली आहे की जे गुजरातला मिळालं पाहिजे ते मिळालंच पाहिजे, जे आसामचं असेल तिथे गेलं पाहिजे, जे केरळचं असेल तिथे गेलं पाहिजे, जे मणिपूर असेल, मणिपूर जर शांत झालं तर तिथे गेलंच पाहिजे. कारण हल्ली पापा युक्रेनमध्ये वॉर थांबवत आहेत पण मणिपूर शांत करू शकले नाहीयेत. आज परिस्थिती ही आहे की आज मी जेव्हा झारखंडला मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी गेलेलो, मला वाटतं प्रोफेशनल काँग्रेसचाच कार्यक्रम होता, तिथे पण मला प्रश्न विचारला गेला की आदित्यजी सब कुछ गुजरात ही क्यों जाता है, हमारे झारखंड में क्यों नहीं आता. तसंच आपल्या महाराष्ट्रात परिस्थिती आहे. आज मी तुम्हाला विचारत आहे, जेव्हा जेव्हा आपल्या हक्काचा रोजगार, आपल्या हक्काची नोकरी, आपल्याकडे शंभर टक्के जो आपला येणारा उद्योग होता, जेव्हा जेव्हा हे गुजरातला जातात, मी तर ठरवलेलं आहे मी भाजपशी लढणार म्हणजे लढणार, लढणार. तुम्ही माझ्या सोबत उभे राहणार की नाही? हा तरुणांना मी प्रश्न विचारत आहे, कारण ही निवडणूक फार महत्वाची आहे. बघा, प्रत्येक राजकीय पक्ष आणि खास करून भाजप आपल्याला जे त्याच्यात रांगत ठेवलेलं आहे, आपल्याला ज्याच्यात भांडत ठेवलेलं आहे, आपल्याला ज्याच्यात व्यस्त ठेवलेलं आहे, ते एवढ्यासाठीच आहे की पन्नास वर्षापूर्वी कोण काही बोललं, शंभर वर्षापूर्वी कोण काय बोललं, आणि हे प्रधानमंत्री बरोबर होते की ते प्रधानमंत्री बरोबर काय होते, हजार वर्षापूर्वी काय प्रथा होती आणि आता काय प्रथा आहे. ओ, जे झालं ते झालं, ते भूतकाळात होतं. आज तरुणांनी विचार केला पाहिजे, तरुणींनी विचार केला पाहिजे की तुमच्या भविष्यासाठी कोण लढत आहे आणि तुमच्या भविष्यासाठी ही महाविकास आघाडी लढत आहे, हे लक्षात ठेवून तुम्ही मतदान करणं गरजेचं आहे.
असाच प्रश्न नोकर भरतीचा आहे. आहे तो प्रश्न फार मोठा आहे. आपण पाहतो राज्यभरातून तलाठी भरती असेल, पोलीस भरती असेल, अनेक या सरकारी नोकऱ्यांमध्ये जे मुलं मुली अभ्यास करून येतात पुढे, कधी फिजिकल टेस्ट असते, कधी रिटन टेस्ट असते, आणि प्रत्येक वेळी जेव्हा ही नोकर भरतीची परीक्षा होते तर तलाठी भरतीचं तर आपण वाचलंच होतं, दोनशे मार्काचा पेपर होता, मिळाले किती मार्क होते ना, दोनशे बारा की दोनशे चौदा. आणि मी त्यांना विचारलं तुम्ही की ईव्हीएम वर पेपर लिहिला होता की काय? पण परिस्थिती ही आहे की हे सगळं करत करत जी स्वप्न चिरडली जातात ती आपल्या तरुणांची स्वप्न चिरडली जातात. हे भाजपा त्यांचं राजकारण करत राहतं, आपलं विखुरण्याचं राजकारण करतं, आपल्यामध्ये भांडणं लावायचं राजकारण करतं, धर्माधर्मामध्ये भांडणं लावायचं राजकारण करतं. पण जे तुम्ही सत्ता काबीज करून आमच्या डोक्यावर बसलेले आहात अवकाळी सरकार म्हणून या महाराष्ट्रामध्ये, तुम्ही विचार करा दोन अडीच वर्षामध्ये आपल्या महाराष्ट्राचा काय फायदा झाला, आपल्या महाराष्ट्राला काय मिळालं. दहा वर्ष भाजपासाठी प्रचार करून मतदान करून आपल्या महाराष्ट्राला काय मिळालं हा देखील जसं आपण विचार करतो तसाच आपण हा विचार केला पाहिजे की जे आपले शेतकरी हैराण आहेत, त्रस्त आहेत, त्याच शेतकऱ्यांचा जर आवाज ऐकला तर ते शेतकरी प्रत्येक जण आज महाराष्ट्रातलं सांगत आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेली कर्जमुक्ती आम्हाला मिळाली, पण ह्या सरकारने दिलेली कर्जमुक्ती कुठेही मिळाली नाही, ते नुसतं होर्डिंगवर राहिलेलं आहे. कारण मी हा हा विषय शेतकऱ्यांचा एवढ्यासाठी काढला कारण तरुणांचा जसा विषय काढला आणि मी तुम्हाला विचारलं तुम्ही माझ्यासोबत राहणार की नाही, तसं दुसरा वर्ग जो निर्मला सीतारामन ताईंना वाटला होता की शोध लावला त्यांनी, कारण चार जातींचा शोध लावला होता, एक म्हणजे तरुण, शेतकरी, महिला आणि गरीब. हा दुसरा वर्ग जो शेतकरी आहे तो पूर्णपणे खंबीरपणे आपल्या महाविकास आघाडी सोबत आहे. काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांची असेल, ह्या आपल्या सोबत उभे आहेत. आज तिसरा वर्ग जो महत्वाचा आहे तो म्हणजे महिला. इथे फार मोठ्या संख्येने महिला आलेल्या आहेत आणि जिथे महिला आहे तिथे विश्वास आहे आणि जिथे विश्वास आहे तिथे विजय पक्का आहे. मी आज तुम्हाला विचारत आहे, तुम्ही मला सांगा या महाराष्ट्रामध्ये किंवा या देशामध्ये तुम्हाला राहणं सुरक्षित वाटत आहे का? खास करून महिलांना प्रश्न विचारलाय, कोणालाच वाटत नाहीये ते मला माहिती आहे, कारण आज गुंड जाऊन मंत्रालयात रील बनवतात. पण महिलांना मी विचारतोय, तुम्हाला महाराष्ट्र सुरक्षित वाटतो का तुमच्यासाठी? हे भाजप सरकार जे आहे तुमच्या डोक्यावर बसलेलं म्हणून तुम्हाला महाराष्ट्र सुरक्षित वाटतो का? नाही वाटू शकत. अहो किती उदाहरणं द्यायची, मी तुम्हाला चार फक्त उदाहरण देतो, छोटी उदाहरणं देतो कारण माझ्यानंतर मोठे व्यक्ती आहेत, नेते आहेत, पण एक दोन उदाहरणं तुम्हाला द्यायची झाली तर एक तो कर्नाटकामधला रेवण्णा, लाज वाटते मला त्याचं नाव घेण्यासाठी, रेवण्णा, प्रज्वल रेवण्णा, त्यांनी दोन की तीन हजार महिलांवर बलात्कार केलेला आहे. एक महिलेवर जरी केला तरी भर चौकात फाशी झाली पाहिजे, त्यांनी दोन ते तीन हजार महिलांवर बलात्कार केलेला आहे. आणि त्याच रेवण्णासाठी प्रधानमंत्री महोदय स्वतः येतात आणि प्रचार करतात, हे माहिती असून की त्यांनी बलात्कार केलेला आहे. त्याच रेवण्णासाठी भाजप प्रचार करतात, त्याच रेवण्णासाठी मतदान करतात भाजप, आणि त्याच रेवण्णाला मतदान ज्या मिनिटाला झालं इथून जर्मनीला पळून जायला मदत केली. तुम्ही ह्या भाजपला मतदान करणार का?
आपल्या इकडच्याच महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये दोन अशी उदाहरणं आहेत, दोन अशी लोक आहेत ज्यांना मंत्री बोलायला मला लाज वाटते. एक मंत्री असे आहेत ज्यांनी सुप्रियाताई सुळेंना टीव्हीवर जाऊन घाणेरड्या शिव्या दिलेल्या आहेत, सोळा की सतरा वेळा शिव्या दिलेल्या आहेत. आपलं सरकार असतं तर ह्या मंत्र्यांना लाथ मारून आपण काढली असतं, पण ह्याच मंत्र्यांना पदोन्नती दिली आहे मिंदे सरकारमध्ये. अशा भाजपला आणि अशा मिंदे गटाला तुम्ही मतदान करणार का? करू शकता का तुम्ही? दुसरे मंत्री असे आहेत, आपल्याच मंत्रिमंडळात असताना त्यांच्यावर आरोप झाले होते आणि उद्धव साहेबांनी राजकीय पडसाद न बघता त्यांना एका मिनिटात काढून टाकलं होतं. पण ज्या मिनिटाला आपलं सरकार गेलं आणि मिंदे सरकार बसलं, त्यांना पुन्हा एकदा मंत्री केलं, त्यांना पुन्हा एकदा खातं दिलं आणि कॅबिनेटचा दर्जा दिलेला आहे. ह्या मिंदे सरकारला आणि त्यांच्या पूर्ण त्या टोळीला तुम्ही मतदान करणार का? करू शकणार का? देशातलंच उदाहरण द्यायचं झालं, अजून एक भयानक उदाहरण तुम्हाला देतो. एक महिला होती बिल्किस बानो नावाची, त्या महिलेचा बलात्कार झाला आणि बलात्कार होत असताना तिच्या तीन वर्षाच्या मुलीला तिच्या डोळ्यासमोर चिरडून मारून टाकलं, डोकं ठेचून मारून टाकलं. सुप्रीम कोर्टाने सजा सुनावली, जन्मठेपेची सजा सुनावली, जेलमध्ये होते हे सगळे बलात्कारी. पण ज्या मिनिटाला गुजरातमध्ये निवडणूक सुरू झाली त्या मिनिटाला गुजरातमधल्या भाजप सरकारनी त्या बलात्काऱ्यांना जेलमधून काढलं, आरती ओवाळली, त्यांच्या गळ्यात हार टाकले आणि प्रचार सभेत फिरवलं. तुम्ही अशा भाजपला मतदान करू शकणार आहात? आपल्याला जी शिकवण मिळालेली आहे, आपली जी संस्कृती आहे, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे जे आपल्याला सांगितलेलं आहे की बिल्किस बानो ह्या महिलेची जातपात धर्म न पाहता जे कोणी बलात्कारी असतील त्यांची देखील जातपात धर्म न पाहता ज्यांनी कोणी बलात्कार केला त्याला भर चौकात फाशीच झाली पाहिजे, ह्या विचाराचे आपण आहोत. पण हा तिसरा वर्ग देखील महिला आज आपण पाहतोय की विचारात पडलेला आहे की आम्ही भाजपला मतदान कसं करायचं, ईव्हीएम वर जेव्हा आम्ही बटन दाबायला जाऊ तेव्हा ह्याच बलात्कारांच्या पक्षाला कसं मतदान करायचं. आहेत तिथे दक्षिण मध्य मुंबईमध्ये पण मिंदी गटातून एक इकडचे रेवन्न उभे आहेत, त्यांच्या पण क्लिपा खूप व्हायरल गेलेल्या आहेत. कुठे काय कुठे कुठे काय काय मला माहित नाही, जाऊ दे त्याच्यात जात नाही मी, पण तो पण प्रश्न तिथे आहेच. आणि चौथा वर्ग जो आहे तो म्हणजे गरीब. आज तुम्ही मला सांगा, या देशात कोणाला जगणं परवडतंय का? आपण जेव्हा युपीचं सरकार होतो आणि आपण महायुतीमध्ये होतो, भाजपसोबत होतो, अर्ध्या रुपयांनी कुठे गॅस वाढला, अर्ध्या रुपयांनी डिझेल वाढलं की आपल्याला भाजपकडून फोन यायचा की चला भारत बंद करायचं, की आपण सगळे रस्त्यावर, आपले कार्यकर्ते लाठीकाठी खायचे, आपले कार्यकर्ते जेलमध्ये जायचे, आपण आंदोलन करायचो, भाजपवाले काही काही लोक तर सिलेंडर घेऊन बसायचे, आता मंत्री झालेले आहेत, बरोबर फोटो काढला की पळून जायचे. आज तुम्ही मला सांगा, दहा वर्षापूर्वी जे आपल्याला सांगितलं होतं की महागाई कमी करू, होर्डिंग सगळीकडे बघितले होते आपण, बहुत हुई महंगाई की मार, कोणाला फटका पडत आहे आता? जीडीपी अर्थतज्ञांचं नाही, आपलं जे जीडीपी आहे, गॅस, डिझेल, पेट्रोल, तुम्ही मला सांगा गॅसची किंमत तेव्हा काय होती चौदाला? आता किती झाली आहे? चारशे पार झालं ना तिथे. करणार भाजपला मतदान? डिझेलची किंमत चौदाची आठवते का कोणाला? आठवत सुद्धा नाहीये. पेट्रोलची किंमत कोणाला आठवते का? नाही आठवत. तुम्हाला आठवते का? रुपयाची बराबरी डॉलर बरोबर करणार होतो. कुठे गेला आपला हा देश? कुठे चाललोय आपण? आणि विचार कशावर? म्हणजे दहा वर्ष तुम्ही काय केलं ह्याच्यावर बोलायला तयार नाही. पण विरोधी पक्ष मटन मांस मच्छी खाते, विरोधी पक्ष ह्या रंगाचे कपडे घालते, विरोधी पक्ष ते घालून फिरते. ओ, आम्ही मटन मांस मच्छी खाऊ किंवा पालेभाजी खाऊ, तुम्ही कोण आम्हाला सांगणार आहात? सरकारचं काही काम बनत नाही की आम्ही काय खायचं आणि काय घालायचं आणि कुठे जाऊन बसायचं. सरकारने इथे लक्ष देखील दिलं नाही पाहिजे. पण हाच धोका फार महत्वाचा आहे. ह्या सरकारला ठरवायचं आहे की तुम्ही काय विचार करता आणि कुठे मतदान करणार. आज मी तुम्हाला विचारत आहे, ह्या मुंबईला संपवण्याचा जो प्रयत्न होत आहे भाजपाकडून, तुम्ही त्यांना मतदान करणार आहात की मशालीला मतदान करणार आहात? मी आज तुम्हाला प्रश्न विचारत आहे की आपल्या देशाचं संविधान जे बदलायला निघाले भाजपवाले, तुम्ही त्यांना मतदान करणार आहात की मशालीला मतदान करणार आहात? मी आज तुम्हाला सवाल करत आहे की या देशातली लोकशाही जी संपायला निघाले भाजपवाले, तुम्ही त्यांना मतदान करणार की मशालीला मतदान करणार? मी आज विचारत आहे, जे महाराष्ट्र संपायला निघालेत, महाराष्ट्राची आर्थिक शक्ती आहे ती कमी करायला निघालेत, त्या भाजपला तुम्ही मतदान करणार की मशालीला मतदान करणार? मी आज तुम्हाला विचारत आहे, जे मुंबई तोडायला निघाले, जे मुंबई गिळायला निघाले, त्या भाजपला तुम्ही मतदान करणार की मशालीला मतदान करणार? मी आज तुम्हाला विचारत आहे की आपल्या समोर जे मिंदे सरकारमधले जे कोणी गद्दार उभे राहिलेले आहेत, ज्यांनी उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला, तुम्ही त्यांना मतदान करणार की मशालीला उभे मतदान करणार? मी आज तुम्हाला विचारत आहे, जे डरपोक चाळीस गद्दार इथून गोवा गोव्याला गेले, पहिले गुजरातला गेले, गुवाहाटीला गेले, गोव्याला गेले, तुम्ही त्यांना मतदान करणार त्या डरपोक लोकांना की मशालीला मतदान करणार? तुम्ही गद्दारांना मतदान करणार की मशालीला करणार? तुम्ही भाजपला करणार की मशालीला करणार? मग वीस मेला आपले उमेदवार कोण? वीस मेला आपले उमेदवार कोण? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? वीस मेला मशालीवर मतदान करायचं आहे आणि जो देशात अंधकार पसरलाय तो दूर करायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.